तुम्ही रोज पाहता त्या छोट्या मुंग्या, पण त्या शिकवतात संघटनेचा एक असा धडा जो कोणतंही MBA तुम्हाला शिकवू शकत नाही. की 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 कीटक या पुस्तकात लेखक डॉक्टर nitin hande मुंग्यांच्या दुनियेचं अप्रतिम चित्र रंगवतात. मुंग्या बोलत नाहीत, पण एकमेकांशी संवाद साधतात, सुगंध, स्पर्श आणि ध्वनीने. त्यांचं समाजजीवन इतकं संघटित आहे की प्रत्येक मुंगीचं काम हे ठरलेलं असतं. काही अन्न गोळा करतात, काही राणीचं रक्षण करतात, काही घर बांधतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या कधी एकमेकींवर रागवत नाही. लेखक म्हणतात, मुंगीचा मार्ग पहा आणि शिकून घ्या. लहानपणी सुरुवात केली की मोठं जग निर्माण करता येतं. म्हणून जर तुम्हाला प्रेरणा हवी असेल तर या छोट्या जीवांकडे पहा आणि वाचा हे अद्भुत पुस्तक की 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 कीटक. हे पुस्तक मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तो नक्की पहा आणि सबस्क्राईब करून ठेवा.